नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी डॉक्टर शैलेश लोखंडे. पशुरोग निदान व उपचार या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. शेतकऱ्यांसाठी बैल हा खूप महत्त्वाचा असतो, कारण शेतामधील सगळी कामे बैलाने केली जाते आणि बैलाशिवाय शेती आपण करू शकत नाही. तर बैल हा शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा प्राणी आहे. तर बैलाला आपण शेतामध्ये काम करण्यासाठी ज्यावेळेस उपयोग करतो त्याचा, किंवा त्याला ज्यावेळेस आपण काम करायला सुरुवात करतो शेतामध्ये, तर त्याच्या अगोदर त्याला आपण जो गोरा असतो म्हणजे त्याला आपण बुल म्हणतो, तर त्याला शेतीमध्ये कामी लावण्याच्या अगोदर आपण दोन गोष्टी करून घेतो. त्या म्हणजे एकतर त्याचे कास्ट्रेशन करणे म्हणजे त्याचे खच्चीकरण करणे, आणि त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्या नाकामध्ये एक नाकाला छिद्र पाडून त्याच्यामध्ये एक दोर टाकली जाते, त्याला व्यसन म्हणतात. म्हणजे ते त्या जनावराला बैलाला कंट्रोल करण्यासाठी त्याचा उपयोग केला जातो. तर ह्या दोन महत्त्वाच्या गोष्टी करून त्यानंतरच आपण बैलाला शेतामध्ये काम करण्यासाठी आपण त्याचा उपयोग करून घेतो. तर ह्या दोन गोष्टी करता वेळेस अत्यंत काळजीपूर्वक करणे खूप महत्त्वाचे आहे, कारण नाकामध्ये ज्यावेळेस आपण दोर टाकतो तर ती व्यवस्थित जर टाकल्या गेली नाही तर तिथे सुद्धा प्रॉब्लेम येऊ शकतात. तिथे इन्फेक्शन होऊन पस होण्याची शक्यता असते, जखम होण्याची शक्यता असते, बैलाला श्वास घ्यायला त्रास होऊ शकतो, अनेक प्रकारच्या तिथे अडचणी येऊ शकतात. त्याचबरोबर जर बैलाचे खच्चीकरण व्यवस्थित करण्यात आले नाही तर त्यामुळे सुद्धा खूप मोठा प्रॉब्लेम येऊ शकतो. तर बऱ्याच केसेस अशा फील्डमध्ये मी बघितलेल्या आहेत की खच्चीकरण व्यवस्थित न केल्यामुळे, म्हणजे कैची ज्याला आपण कास्ट्रेशन म्हणतो किंवा कैची व्यवस्थित न लावण्यामुळे खूप मोठा प्रॉब्लेम येऊ शकतो. बरेचदा स्क्रॉटम जे आहे त्याची स्किन रप्चर होऊन त्यामधले टेस्टिकल बाहेर आलेले मी बघितलेले आहेत फील्डमध्ये, अशा भरपूर केसेस असतात. किंवा बरेचदा काय होते की स्क्रॉटम जे असते त्याची स्किन इंटॅक्ट असून त्यामध्ये पाणी भरल्या जाते किंवा पस भरल्या जाते आणि त्या स्क्रोटमची साईज जी आहे ती खूप मोठी होते. तर अशा वेळेस बैलाला काम करणे अशक्य होऊन जाते आणि त्यावेळेस बैल आपला शेतीमध्ये काम करू शकत नाही. तर अशीच एक केस मी आपल्यासमोर आज घेऊन आलेलो आहो, ज्यामध्ये बैलाचे स्क्रॉटम जे आहे ते खूप मोठे झालेले आहे, जे फॉल्टी कास्ट्रेशनमुळे झालेले आहे. त्यामुळे बैलाला चालायला खूप त्रास होत होता, बैल काम करू शकत नव्हता. तर अशा वेळेस आपण त्याचे काय उपचार करायला पाहिजे हे आज आपण हेच या व्हिडिओमधून बघणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल किंवा आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेलवाल्या आयकॉनवर क्लिक करून ऑलवाल्या ऑप्शनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळत राहील.
तर जसे की आपण या फोटोमध्ये बघू शकता, हा जो बैल आहे तर त्याच्या स्क्रॉटमवर खूप जास्त प्रमाणात आपल्याला स्वेलिंग दिसून येत आहे, खूप जास्त प्रमाणात सूज दिसून येत आहे. तर हे कशामुळे झाले, तर हे जे फॉल्टी कास्ट्रेशन असते त्याच्यामुळे झाले. कारण फॉल्टी कास्ट्रेशन केल्यामुळे यामध्ये पाणी भरू शकते किंवा पस भरू शकते किंवा आतमध्ये फायब्रोसिससुद्धा होऊ शकतो. तर अशा वेळेस आपण त्याची काय ट्रीटमेंट करायला पाहिजे, म्हणजे त्याचे काय उपचार करायला पाहिजे, हे आज मी तुम्हाला एक प्रत्यक्षात केस दाखवून सगळं सांगणार आहे की आपण त्याचे उपचार कशा प्रकारे केलेले आहेत. तर जसे की आपण या व्हिडिओमध्ये बघू शकता, हा जो बैल आहे याच्या स्क्रॉटमवर खूप जास्त प्रमाणात स्वेलिंग आलेली आहे, जे की फॉल्टी कास्ट्रेशनमुळे झालेलं आहे, ज्याला आपण खच्चीकरण म्हणतो ते. तर ते योग्य पद्धतीने न केल्यामुळे या बैलामध्ये हा प्रॉब्लेम आलेला आहे. तर त्याला सगळ्यात अगोदर आपण त्याची चांगल्या प्रकारे कास्टिंग केलेली आहे, म्हणजे त्याला आपण चांगल्या प्रकारे दोरीने बांधून घेतलेले आहे. आणि त्याच्या जे स्क्रॉटमची स्किन आहे त्याच्यावर आपण जे बिटाडिन आयोडीन असते त्याचा स्वॅब घेऊन त्याला चांगल्या प्रकारे निर्जंतुक करून घेतले. आणि त्यानंतर हे बघू शकता आपण की यामध्ये आपण अठरा गॉजच्या निडलचा वापर केलेला आहे. तर अठरा गॉजच्या निडल आपण त्यामध्ये इन्सर्ट करून त्यामधून सगळं पाणी बाहेर काढत आहोत. तर या जागी आपण सोळा गॉजच्या निडलचा सुद्धा वापर करू शकतो. तर यामधून आपण जवळपास एक लिटर पाणी काढलेले आहे. आपण बघू शकता या स्क्रॉटमवर खूप जास्त प्रमाणात स्वेलिंग आहे. तर ही जी स्वेलिंग आहे ही फॉल्टी कॉस्ट्रेशनमुळे झालेली आहे आणि त्यामध्ये सगळे पाणी भरलेले आहे. तर यामध्ये फक्त पाणी नसून काही प्रमाणात पस सुद्धा आहे, म्हणजे पस मिश्रित पाणी आहे. आणि हे जवळपास तीन महिन्यापासून हा प्रॉब्लेम या बैलामध्ये होता. तर तीन महिन्याच्या अगोदर याचे कास्ट्रेशन झालेले होते, म्हणजे याला कैची लावण्यात आली होती किंवा ज्याला आपण खच्चीकरण म्हणतो ते केलेले होते. तर तीन महिन्यापासून या बैलाला व्यवस्थित जवळ पाय करून सुद्धा उभं राहू शकत नव्हता, कारण त्याच्या स्क्रॉटमवर तेवढी मोठी स्वेलिंग होती आणि सोबतच त्याला खूप वेदना होत होत्या, त्याला काम सुद्धा करणे अवघड झाले होते. तर तीन महिन्यापासून हा बैल काहीही काम करू शकत नव्हता. तर अशा प्रकारे आपण याचे जर व्यवस्थित निदान केले आणि त्याचे योग्य जर उपचार केले तर त्वरित जनावराला आराम मिळू शकतो. तर हे जे पशुमालक आहेत त्यांनी अगोदर दोन तीन डॉक्टरांना दाखवले, पण त्यांच्या ट्रीटमेंटमुळे याच्यावर काहीही परिणाम झाला नाही असे त्यांनी सांगितले. त्यानंतर आपण याची ट्रीटमेंट केली तर बघू शकता आपण यामधून खूप जास्त प्रमाणात पाणी निघत आहे. तर ज्यावेळेस यामधले संपूर्ण आपण पाणी काढून टाकले या स्क्रॉटममधून, तर आता आपण बघू शकता स्क्रॉटमची साईज ही एकदम नॉर्मल झालेली आहे. म्हणजे त्याच्यावरची जी सूज होती ती पूर्णपणे नाहीशी झालेली आहे. आता बैल लगेच जवळ पाय करून उभा राहू शकतो. बैलाला चालण्यामध्ये काही अडचण नाही किंवा बैलाला काही वेदना पण होत नाही आहेत. तर हे आपण या व्हिडिओमध्ये स्पष्ट बघू शकता. तर याचबरोबर ज्यावेळेस आपण या स्क्रॉटममधून सगळं पाणी वगैरे काढून टाकल्याच्या नंतर याला आता आपल्याला पाच दिवसासाठी अँटीबायोटिक आणि non steroid anti inflammatory drugs सोबतच स्टेरॉइड पण पाच दिवस आपण कंटिन्यू करणार आहोत. तर याला आपण जे डायक्रिस्टिसिन इंजेक्शन असते पाच ग्राममध्ये, तर ते इंट्रामस्क्युलर आपण पाच दिवस लावलेले आहे. त्यानंतर जे फ्लुनिक्झिन मेग्लुमाइन असते ते two point two M G per K G body weight या हिशोबाने तीन दिवस इंट्रामस्क्युलर लावलेले आहे. आणि सोबतच जे स्टिरॉइड असतात, जसे की प्रेडनिसोलॉन इंजेक्शन आहे, तर ते दहा एम एल इंट्रामस्क्युलर रोज आपण त्याला तीन दिवस लावलेले आहेत. आणि याच सोबत आपण जे अँटीहिस्टॅमिनिक्स असतात, तर अँटीहिस्टॅमिनिक आपण याला दहा दहा एम एल तीन दिवस लावलेले आहे. तर अशा प्रकारे याची ट्रीटमेंट आपण केलेली आहे आणि आपण बघू शकता की आता बैल एकदम व्यवस्थित झालेला आहे. तर अशा प्रकारे आपण उपचार करून जनावराला त्वरित आराम देऊ शकतो. धन्यवाद.